या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज शेंदुर्जना घाट इथे आमदार उमेश यावलकर यांच्या विकासाला प्राधान्य देण्यात आलं आहे. त्या शेंदुर्जना घाटवासियांनी आज भारतीय जनता पार्टीचा मोठ्या प्रचंड बहुमताने विजय झाला. आपल्या प्रशांत भाऊ सावरकर आहे, काय सांगू शकाल सर?
चंदूभाऊ यावलकर यांच्या नेतृत्वात आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वामध्ये या शेंदुर्जना घाटमध्ये जी विजय आपण संपादन केला त्याबद्दल मी शेंदुर्जना घाट जनतेचे सर्वप्रथम आभार मानतो. आम्हाला नगराध्यक्षासहित सर्व तर जास्तीत जास्त संख्येने बहुमतामध्ये निवडून दिलं त्याबद्दल जनतेचे आभार मानतो व आम्ही जे काही शब्द जनतेला विकासाच्या बाबतीत दिले असेल त्या शब्दांना आम्ही कायमस्वरूपी जागू व शेंदुर्जना घाटचा सर्वांगीण विकास कशा पद्धतीनं करायचा यासाठी आम्ही बांधील राहू आणि शेंदुर्जना घाटच्या जनतेला दिलेला शब्द आम्ही 100% पाळू. कुठेही आम्ही दिलेल्या शब्दाला तडा जाऊ देणार नाही अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो व जनतेचे पुनश्च आभार मानतो.
खरंच आज आमदार उमेश यावलकर यांच्या विकासाला नागरिकांनी प्राधान्य दिलं. आपल्यासोबत नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुवर्णताई आहे, काय सांगू शकाल? आज मोठ्या प्रमाणात विजय झाला, काय सांगू शकाल?
आमदार साहेबांचे आणि भारतीय जनता पार्टीचे खूप खूप धन्यवाद आणि जनतेचे खूप धन्यवाद. त्यांनी खूप पाठिंबा दिला आम्हाला आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सज्ज राहू.
आम्ही दिलेला शब्द वचननाम्यामध्ये ज्या काही 10 गोष्टी आम्ही त्यात नमूद केल्या होत्या, फक्त 10 गोष्टीवर न थांबता चंदूभाऊ यावलकर यांच्या नेतृत्वामध्ये असं सक्षम असं नेतृत्व, विकासाला प्राधान्य देणारं नेतृत्व, आम्ही 10 गोष्टीवर न थांबता संपूर्ण शेंदुर्जना घाटचा विकास कशा पद्धतीनं केला जाईल व सर्वसामान्य जनतेला, गोरगरीब शेतमजूर जनतेला कशा पद्धतीनं न्याय देता येईल यासाठी सर्वस्वी 5 वर्षे आम्ही मेहनत करू. चंदूभाऊचा आमच्या पाठीवर जो आशीर्वादाचा हात आहे तो बिलकुल कायम राहील आणि चंदूभाऊच्या नेतृत्वामध्ये कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही डिपार्टमेंटचा निधी आम्ही या ठिकाणी खेचून आणू व जास्तीत जास्त प्रमाणात शेंदुर्जना घाटचे नगर परिषद किती स्वच्छ, सुंदर आणि स्वच्छ शहर कशा पद्धतीनं करता येईल यावर सर्वात जास्त भर देऊ. माननीय नरेंद्रजी मोदी भारताचे सक्षम पंतप्रधान आणि तसेच महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ, तसेच आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांची जी सभा झाली त्या सभेमध्ये मुळे शेंदुर्जना घाटमध्ये एक परिवर्तनाची लाट तयार झाली. बावनकुळे साहेबांनी गेल्या पंचवार्षिकमध्ये शब्द दिला होता, त्या पद्धतीने शेकडो कोटी रुपयाचा विकास निधी या शेंदुर्जना घाट क वर्ग दर्जाच्या नगर परिषदेसाठी मिळून दिला व याही नंतर ज्या काही उणीवा शेंदुर्जना घाट शहरामध्ये राहिल्या आहे त्या संपूर्ण बावनकुळे साहेब, मुख्यमंत्री साहेब यांच्या माध्यमातून चंदूभाऊ यावलकर यांच्या नेतृत्वात पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
दणदणीत विजय झालेला आहे. जास्तीत जास्त सीटा बीजेपीच्या निवडून आल्या आहे. याच्यातून आपल्याला हेच कळते की जनतेच्या मनामनात कमळ फुललेलं आहे आणि कमळ आपलं जे बीजेपीचं सरकार आहे ते तळागाळातील लोकांसाठी काम करते आहे, स्त्रियांसाठी काम करते आहे आणि सर्वांच्या मनात कमळ आहे हे यातून दिसून येते. आणि आम्ही त्यांचा विश्वास निश्चितच कायम ठेवू, कारण आम्ही जे निवडून आलेले उमेदवार आहे त्यांच्यासाठी, आमच्या गावासाठी आम्ही राजकारणातून समाजकारण करू, हीच या प्रसंगी मी माझी अपेक्षा इथे व्यक्त करते आणि जनतेसाठी आम्ही अविरत सक्षम राहू हे सुद्धा वचन तुम्हाला देते.
भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री अमरावती जिल्ह्याचे बावनकुळे साहेब, आमदार चंदूभाऊ यावलकर, तसेच आमचे जिल्हाध्यक्ष रविराजजी देशमुख व सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी सुमित भाऊ पवार जिल्हा महामंत्री यांचे सर्वांचे मी या ठिकाणी आमच्यावर जबाबदारी दिली त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. मी माझ्या जनतेला घेऊन या ठिकाणी जास्तीत जास्त बहुमतामध्ये आम्ही विजयी झालो. चंदूभाऊंनी खूप सर्व गोष्टीचा, बाकी गोष्टीचा विचार न करता माझ्यावर जबाबदारी देऊन पूर्ण विश्वास दिला. त्या विश्वासाला मी कधी तडा जाऊ देणार नाही आणि देवाभाऊच्या लाडल्या बहिणींचे मी मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो.